तुला कशाचा नाद, हा तर रंगाचा डाग, तुझ्या साडीला सर्फ लावून धुवून टाक.
तुझ्या साडीला सर्फ लावून धुवून टाक, धुवून टाक, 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 टाक.
सो आपण खेळतोय हॅशटॅग फिल्मी होळी आणि फिल्मी होळी खेळण्यासाठी माझ्यासोबत आहेत रमा आणि raghav. कसे आहात सर्वात आधी?
मस्त.
मस्त, तुम्ही कसं आहात?
कसे वाटतोय आम्ही?
मस्त होळी खेळली आपण. सो आता होळी स्पेशल Rapid Fire तर व्हायलाच हवा. ओके, तुमच्यासाठी पहिला प्रश्न आहे, कधी कोणाला असा रंग लावलाय जो बरेच दिवस निघाला नाहीये आणि अ, त्यामुळे घरच्यांचा ओरडा खाल्लाय?
हो, तो सिल्वर कलरचा घाणेरडा रंग असतो ना तो. <laughs>
नाही, माझं तरी असं नाही झालंय, पण मी बऱ्याच लोकांना रंग लावल्याचं निघाले नाही.
ओके, होळीला समानार्थी शब्द?
धुळवड.
नाही, धुळवड दुसऱ्या दिवशी असते.
हा.
अ, होळीला होलिका.
होलिका. होलिका दहन. नाही, होलिका दहन नाही.
नाही.
अ,
लोहरी.
एक मराठी शब्द आहे.
मराठी शब्द आहे होळीला. अ, होळीच.
कुठली तरी पौर्णिमा असं काही आहे का?
शिमगा.
शिमगा.
ओके, अ, होळीनंतर किती दिवसांनी रंगपंचमी येते?
पाच I guess, पाच दिवसांनी.
पाच.
बरोबर. असा एक रंग जो तुमच्या वॉर्डरोबमध्ये असतोच असतो.
ब्लॅक.
ब्लॅक.
खूप आवडतो ब्लॅक.
हो, ब्लॅक.
हा, ब्लॅक आणि ऑल्सो ब्लू, कारण तो माझा आवडता रंग आहे.
ओके, पहिला प्रश्न तुझ्यासाठी, अशी एक अभिनेत्री जिच्यासोबत तुला होळी खेळायची आहे.
मला श्रद्धा कपूर.
ओके, आणि तुझ्यासाठी एक अभिनेता ज्याच्यासोबत तुला होळी खेळायची.
मला शाहिद कपूर.
सो श्रद्धा आणि शाहिद कपूर जर ऐकत असाल तर rama raghav रेडी आहेत होळी खेळायला, प्लीज ऐका.
प्लीज.
<laughs>
ओके, अ, असा एखादा रंग जो तुमच्या व्यक्तिमत्वाचं प्रतीक आहे, स्वतःमध्ये पाहता तो रंग, आणि का?
ब्लू. कारण I am I am as cool as that colour, so मी तितकाच शांत आणि असा आहे म्हणून.
रेड. कारण अ, मी मी तशीच अ, हो,
फायरी एकदम.
रेड फ्लॅग मी असू शकते, I don't know. पण अ, हा, मी खूप फायरी आहे आणि व्हायलंट आहे, व्हायब्रंट आहे, त्यामुळे या रेड. सतत उत्साहात असते, सतत एनर्जीमध्ये, सो रेड.
ओके, होळीचं एखादं आवडतं गाणं?
आ, ते हे ग, साडीला सर्फ लावून धुवून टाक, ते आवडतं मला.
कुठलं ग?
सो होऊन जाऊ दे.
अन तुला कशाचा नाद, हा तर रंगाचा डाग, तुझ्या साडीला सर्फ लावून धुवून टाक.
तुझ्या साडीला सर्फ लावून धुवून टाक, धुवून टाक, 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 टाक.
सो खूप छान guys, thank you so much.